आता इथून जायचं आहे. थोडं ही हार्ड आहे, कारण इथं कसं पायऱ्यावर नाही ना. आता वर येताना आम्हाला पायऱ्या होत्या, इथं पायऱ्या नव्हत्या.
जूता सही होता है, चप्पल में थोड़ा वो रहता है.
हां, आता बुटं नाही ती ना, ती म्हणतो हे जुता होता तसंही होता. चला आता हे जेवढं आहे तेवढं तर आपण बघू, नंतर घेऊयात बुटं बिटं चांगली. आता जायचं आपल्याला मूळ गंगेकडे. आणि भाईचा प्लॅन आहे पूर्ण महाराष्ट्र फिरायचा माझ्याबरोबर, कारण तो एकटा फिरू शकतो, तसं काय नाही फिरायचं, पण संघ कोणतर असलं की टेन्शन नसते असं. हा, असं व्ह्यू निसर्ग बघत चाललो आम्ही दोघंच भाऊ. आता मूळ गंगा इथं कोण दिसत तर नाही, पण मी काय केलं, माझी बॅग तिकडे पाट्यामध्ये ठेवली. बहुतेक इथनं जर रस्ता असला असता तरी गेला असता हो. पण आता मला ते बॅगमुळे तिकडे जावं लागणार आहे आणि तिकडे गेले तर ते आपलं ते व्ह्यू दिसणार आहेत ना का बऱ्या भारी भारी. कोई हे नहीं लगता इधर.
पूरा मेघालय का फीलिंग्स आ रहा है.
हाँ?
वो सब देख के मेघालय का पहाड़ भी कुछ ऐसा ही है.
हा, मग ते त्याला मेघालयाची आठवण यायला लागली म्हणते, हे असं हे बघून पहाड इथले असं. आम्ही खरं तर चहा केला असता, पण अपने पास वो नहीं है ना, वो क्या बोलते हैं उसको, चाय बनाने वाला.
क्या? हाँ, वो एक लेना पड़ेगा, बाकी सब कुछ है, कुकर वगैरह सब कुछ है.
हाँ.
वो उसको मैं लास्ट टाइम लेके आया था, लेकिन इस बार सोचा क्या ट्रेन पे घूम रहा हूँ तो कहीं ना कहीं मिल ही जाता है. नहीं, एक ले लेंगे, मैगी भी बना सकते हैं उधर.
हाँ, वही ना.
करेंगे.
आता त्यानं त्याचा व्हिडिओ बनवल, मी माझा बनवतो व्हिडिओ. इकडं इथं व्ह्यू घेऊयात आपण ते. हा व्ह्यू आहे व्ह्यू. आम्ही तो का त्याच्यावर गेलो बरोबर वर. आणि हे ब्रह्मगिरी पर्वताचा अजून वर इकडं आहे, तिथून पण जाता येते तसं, पण आता नको काय. चला, इथनं खाली मंदिराकडे जाऊ, बघू ती मूळ गंगा कुठले. याच्यावरती ते आपलं जे, मूळ गंगा का म्हणतात काय माहिती. बहुतेक इथं ती आपलं बहुतेक इथं काय केलं होतं आपल्या शंकरांनी आपल्या ती त्यांच्या जटा होत्या ना, ती अशा आदळल्या होत्या आणि त्याच्यामुळं गोदावरी तयार झाली होती तिथून. बघू का तीच पॉईंट आहे का नाही माहीत नाही मला.
हे दुकानं बंद आहेत आता, पण तरी बघू आपली चहाची व्यवस्था होती का पण.
क्या मंदिर लिखा है उधर?
हे यार, पहले से कोई तो आया है, हमारे पहले से आया है यार. इधर दोनों आए, लड़का लड़की. ब्रह्मगिरी मंदिर.
अच्छा, ब्रह्मगिरी पहाड़ में ब्रह्मगिरी.
हाँ, ब्रह्मगिरी, ब्रह्म का निवास शायद होगा. लिहिले ब्रह्मगिरी मंदिर. हो, हिला काय खतरनाक दिसतं इथनं व्ह्यू. पहिल्यांदा आपण आतमध्ये जाऊ. इस पहाड़ का पहिला व पुराना स्थान. इस पहाड़ का हिंदीमध्ये लिहिले. अरे, पहिल्यांदा बघितली हे असं महाराष्ट्रामध्ये हिंदी लिहिलं ब्रह्मगिरी, कारण इथं पूर्ण भारतात नाही येत ना, म्हणून त्यांनी बहुतेक हिंदीतनं लिहिले. अरे, मूळ गंगा, पण इथं आता काहीच नाही आहे, पाऊस नाही नसल्यामुळं. मुख्य दर्शन. येथे गौतमाने एक सहस्त्रवर्षीय पूजन केले. गौतम ऋषी, जे ती अगोदर तुम्हाला मी स्टोरी मी सांगितलं होतं ना की गौतम ऋषींनी कसं ब्रह्माला खाली बोलवलं होतं, कारण त्यांनी एक गौहत्या केली होती. त्याचं प्रायश्चित्त करण्यासाठी त्याने शंकराची तपस्या केली होती. बघा, इथून इथून खरं तर ती पाणी येते. पण आता पाऊस नसल्यामुळे इथनं पाणी येत नाही. आणि इथून पाणी जाते मध्ये पूर्ण खाली. आणि इथं आम्ही आलो ना की खाली बघितलं किती घाण आहे. जरा इसको साफ करना पड़ेगा, अभी साफ करके जाएंगे. पवित्र ठिकाणी पण लोक घाण करून जातात. काय आता ह्यांना शिव्या देऊ का नगे? ते देव आहे ना, तर शिव्या दिल्या असत्या मी. लई साफसफाई करतो आम्ही.
आता ही बघितलंय, तिकडं मेन मूळ गंगा आहे म्हण. हां काय मेन उधर से आहे क्या? मेन उधर आहे म्हणते. मग ते काय होतं, ते सगळ्यात जुनं मंदिर आहे म्हणते. हां, इथं दिसायला लागले काय काय हे पडलं की हे काय असणार आहे इथं? बहुतेक राहायची जागा असणार आहे, कोणतं राहत असणार आहे इथं अगोदर. इथं पवित्र जल, पिण्याचे पाणी. मराठी पण लिहिले, आपलं गुजरातीमध्ये पण लिहिले. काय बघू ते पर्यंत काय लिहिले. प्यायच्या पाण्याची व्यवस्था ही. तिथून झरा येतो बघा, तिथे झरा येतं छोटं छोटं पाणी देत नाही, थेंबे थेंबे येते. इकडं आहे ती मेन. हां, इथले ते गोदावरी उगम लिहिले. चला, मी लांबून वाचले, आपण जवळ दाखवतो. मूळ गंगा मंदिर. इथून आहे काय? हां, हीच आहे. पाणी इथं इथून चालू होते काय बहुतेक. मग इथलं पाणी तिकडे जाते. ती मग मी दाखवलं नव्हतं का ती गौमुखातनं? बरोबर आहे, तीच आहे. हे बहुतेक जय भोलेनाथ. हे बहुतेक गौतम ऋषी आहे ती. गौतम ऋषी नाही ते, हे शंकर आहेत, कारण जटाबिटा दाखवले तिथं. आणि ते आले की लोक आपले मनोकामना पूर्ण करण्यासाठी बांधते ते. पूर्ण झाडावर बांधले. इकडे पण वा, उद्या तुमच्या मनोकामना पूर्ण. फक्त सगळं तुमचं पूर्ण होईल, फक्त मनामध्ये कपट ठेवायचं नाही. कपट ठेवलं की मग पाणी काढायला ठेवलं असेल. हे ब्रह्मगिरीचं कारण जे आहे ते हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्रिमूर्ती. हे आली ती माणसं काय काय आमच्यासारखीच आहे ती. आम्हाला काय चहा प्यायचं होत आहे, चहाचं काही तर बंदोबस्त झाला नाही. दर्शन तर आम्हाला झालं, चहाच्या नादानं आम्ही दर्शन करायला इथं. चला. आता बघू इथं आम्हाला चहा भेटते का नाही. तिथं दिसायला गर्दी, बघू चहा भेटते का. आजी चहा आहे का?
नाही रे भाऊ, चहा आहे का?
चहा नाही? अरे चहाच नाही आहे. लिंबू पाणी असंच आहे, लिंबू पाणी आहे रे. पण आम्ही तर चहाचे शौकीन आहे. चला, काय लिंबू पाणी पिये का? ए
चाय नहीं है,
काय ते?
नीचे चलो, चाय पीने का
चला. चहा चहा आहे, आम्ही चाय लवर आहे.
चाय लावा।
चला, इथं तर आम्हाला काय चहा भेटलाच नाही. आता जरा व्ह्यू भारी आलं. तर जी मगा दिसत नव्हतं ना अंधार असल्यामुळं पहाटं, ती ही रस्ता आहे. ही बाबा किती खोल आहे असा. अयो, ही मला किल्ल्याची आठवण लागली. गौमुख जे असते ना किल्ल्यांचे, तसं आहे वाकड्या मानाचं. ही सगळे येऊन बसले तिथं. आजा क्या हुआ? हा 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 आजा. आता इथून खाली तो मग तिथं रील काढूयात. होय.
<laughs> चाललेत सगळीच माणसं. आम्ही 4 वाजता गेलतो. तुम्ही कधी आता निघाले काय? 7 वाजता, 6 वाजता निघाले होते. बघा, ही चढ लागले. इथं तरणे पोरावाला जमन आहे आणि ते बघा तरी आजी चाललेत. कसं आहे कापलंय कसं बघा दगड भारी केली. इथं हत्ती आहे ती. या देखो, दो हाथी है इधर, या दो हाथी है.
हळू हळू चल सुरेखा, थांबत थांबत चल.
जा वर आहे लिंबू सरबतचं पण दुकान आहे तिथं.
वरी जाऊन लिंबू सरबत.
हा, म्हणजे थोडी एनर्जी जास्त येईल. आम्हाला तर काही लिंबू सरबत प्यायची इच्छा नव्हती. आम्हाला तर प्यायचा होता चहा. आम्ही आता खाली जाऊन पिणार चहा. तर ही असा होता आमचा रस्ता. ब्रह्मगिरी पर्वत. हनुमानजी. त्याची गोप्रोची बॅटरी संपलेली. माझी आहे ती 38%. ही गुहा आहे. या गुहेच्या आतमध्ये मूर्ती आहे त्या आपल्या शंकर आणि पार्वतीची मूर्ती आहे. थांबा, जाऊ की आतमध्ये. आलोय तर. अरे बघितलं, ही असं एवढा दरवाजा बारका आहे ना. अबो बाबा आयु. हा, शंकर पार्वती. रस्ता बघा एवढा कसा आहे. गुहा आहे नाही, त्या गुहेमुळं थांबा जरा दाखवतो. हे काय गुहा आहे, बारकी गुहा आहे. चला इथनं आता उतरतो मी. उतराईल घेत मला बघ काय माहिती. अरे यहाँ से नहीं उतर सकता ना मैं? उतरू क्या यहाँ से? यहाँ से उतरू क्या?
हाँ, उधर से तुम नहीं, अभी नहीं, जब
टाइम आएगा तो.
हाँ, टाइम आएगा तो.
बुलावा.
बुलावा जब आएगा ना तब उतर जाना.
चला आता इथनं जातो माघारी आता मी, कारण इथनं काय रस्ता नाही. ऐ बापरे, ओहो. कसा आहे रस्ता.
चला, वरडा वरडा लागली ती आहे ना. ही नवीन रस्ता केला आहे. जुना रस्ता होता ना, ही इथून होता असा. बघा, ही पायरी दिसते का? पण बहुतेक ही पडायच्या घाईला येणार आहे. हे बघितलं कसं आहे? पण पडायचं म्हणजे याला बी 2-4 लाख वर्ष जातील. इथं मी मग माझी बॅग ठेवली होती ना, ती घेऊन जातो. हाय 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 हाय. चला, बॅग घेऊ द्या. काय भाई त्याच्यामध्ये?
पाणी बॉटल.
पाणी बॉटल काय? हे असं पाणी बॉटल असतात. पाणी बॉटल किती रुपये असतात?
24.
24 रुपये.
म्हणजे 40 रुपये.
40 रुपयाला एक. बघितलं, मग तुम्हाला मी सांगितलं होतं बघा. मग तुम्हाला म्हणलं होतं ना मी, 40 रुपयाला असतात. कारण तेवढं असं कष्ट करतात ना. बघा, त्यांचे कष्ट बघा. इतकं वर द्यायचं म्हणताना ते त्यांना देणं आपलं भागच आहे. हे लहान मुली यायला लागली ती. तिला का मोठ्यांची किती अपघात आली, तो बारकी बारकी पोरं यायला लागली ती. कमाला. आता इथे एक वास्तू दिसली आहे आणि ही आहे ना सगळं हे खरं तर पेशव्यांच्या काळात बनलेलं आहे बरं काही. तुम्हाला मी सांगितलंच नाही मी. हे इथे shivaji Maharaj, पेशवे, पेशवे म्हणजे नानासाहेब पेशवे, नंतर सवाई माधव राव. ही बहुतेक आरामाच्याच जागा असणार आहे ते. काय Multani Lalchand, resident of Bahawalpur, and Ganeshdas Devidas, resident of Punjab, built on this Brahmagiri as charity for Hindus. Hindu लोकांसाठी त्यांनी चॅरिटीसाठी ही केलेलं बांधलेलं आहे. इथं आराम करायसाठी लोकांनी जेवण वगैरे बनवायचं. हे भारी आहे. वर जाऊ आता, बघू वर. क्या था ऊपर?
ऐसे घर.
घर है क्या? मतलब ये हिंदू लोगों की चैरिटी के लिए बनाया ये.
अच्छा.
हाँ, मतलब आराम करने के लिए, खाना बनाने के लिए.
मेरे को महल जैसा लगा.
हाँ, नहीं, वो खाना बनाने के लिए क्या. इथं पण आहे मस्त. इथं पसरून झोपण्यासाठी जागा आहे चांगल्या.
1 BHK असं तर काही. ही हॉल, ही किचन आणि बेडरूमसारखं. हे असं नाही, मी तुम्हाला सांगायला मी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्थेसाठी बनलेलं आहे. तर ही अशा वस्तू आहेत त्या ब्रह्मगिरीवर पण. चला आता जाऊ खाली. चहाचं आमचं महत्त्वाचं आहे, चहा भेटत नाही मला.